हो वहिनी, काय करताय?
काय नाही बाई.
धरा ना फुल.
कशाला फुल?
धरा तर हातात.
माझ्या हातात आहे ना फुल.
काय अडचण आहे, धरा की. लय भारी दिसतात तुम्ही आज ड्रेसवर.
काय बोलता, लाज तरी वाटते का?
दिसतात म्हणून चालतो ना, धरा फुल.
घ्या फुल आणि जा तिकडे.
अहो अहो दिसतात काय असं, जरा थोडं प्रेमाने बोला की.
फुल मी माझ्याकडे प्रेम प्रेम काय नाही, जा
असं कसं काय? ह्याला अवघडच आहे काय अक्षय, काय बोलतो काय कळनाच.
जा म्हणते की. पागलच झालीत माणसं गावातली. नाही तरी माणूस चांगला दिसायला लागला का आली लाईन मारायला. फुल
अय चेअरमन, कुठे गेला रे?
असं चेअरमन,
अरे तो नवरा कुठे गेला? ते ये तू साडी सोडून ड्रेस का घालायला लागली?
मी माझं काही करीन,
अरे पण मला ओळखा ना तू.
मी माझं काही करीन, तुम्हाला काय करायचंय?
पण मला ओळखलीच नाही तू आतापर्यंत.
घातला ड्रेस मी.
हे पण जाऊन दे. लय भारी दिसते.
ना ना शोभतय का तुम्हाला?
शोभाचा काय विषय आला त्याच्यात?
असं म्हणाय शोभतय का तुम्हाला?
लव करावा वाटतंय गे आज म्हातारपणात.
हा मग तिकडे बघा ना, कोणतरी भेटन तुम्हाला रस्त्यावर.
अरे पण म्हातारपणात कसं काय कोणी भेटून दुसरं?
भेटन भेटन, जा बघा.
ते चेअरमन कुठे गेला? तो नवरा कुठे?
असतील कुठतरी गावात हिंडत असतील.
50 रुपये घेतले राव काल, माहिती नाही. 3 दिवस झाले मी मागं द्या ना ते.
आता 50 रुपयासाठी तुम्ही घरी आले का मग?
मग 50 रुपये म्हणजे काय सोपं राहिलं काय?
हा असं कोणी देते कुणाला 50 रुपये?
90 ते माहिती त्याच्यात. राम राम. अहो कुठे गेल तर ते 50 द्या ना राव.
काय ना इकडं काय आहे घरी आता 50 ती गेले आता तिकडं स्नान केला.
नाही नाही, 50 रुपये द्या राव.
आणि कोण बाई आहे बाय आता?
हे
ओ अरे ही काय केलं बा?
काय केलं म्हणजे?
कसलं मॉडेल दिसतंय का
हा ना ना
ए अरे लुगडं कुठं आहे? साडी इथे आपलं लुगडं साडी घाल ना बाई.
चेअरमन? पण आहे ना, एक मिनिट, तू एक मिनिट इकडे ना, तू ये ना.
ना तुम्ही जा, तुम्ही तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही. हो, ला, ला. तू आहे ना, अरे मला ओळखू येणार का तू? तू एक काम कर,
तुम्ही नेमकं पिलेत का ऍक्टिंग करताय पिण्याची माया पुढं?
हो मला आहे ना या असं टेन्शन येतं. मग मग
चेअरमन लय भारी दिसते रे.
जातो का रे तू? आहे ना ती साडी घाल बाई आपली, पदर बिदर घे, नको लोकांच्या नजरा लय वाईट येत.
काय मॉडेल आहे का?
मी नाही घालणार, मला साडी नाही आवडत.
साडी घाल लाग तो पाय पडतो. मी आता दारू पिऊन अशी कुठे ना मग हा हो नरड आवली मला ओळखू यायला का म्हणलं कोण बाई आली का, लय भारी दिसती बा.
हा जा या. हा
मला बी तसं वाटलं होतं बरं का.
तुमचा जाळ केला तुमचा.
मग साडी घाल की तू
साडी घाल की तू, म्हणजे तुमच्या बी नजरा वाईटच आहेत की लोकांचं सांगत आहे मला.
असं दिस बघितलं सर ड्रेस
काय रे दादा, सकाळी सकाळी काय भांडणं लावले? हा, अरे मला आणली ती वहिनी, छान दिसताय
इकडं काय नाही काय नाही काय नाही
हो
वहिनी.
तू काय नाही बघ कॅपला काय त्याला काय हांदी चांगलं ए इकडे ना पावडे इकडे.
ही बी असलच आहे.
तू ये ना साडी घाल, ह्याच्या ड्रेस घालणार नाही तू?
मी घालणार नाही. ड्रेस घातलाय मी.
साडी घालणार का नाही?
नाही.
मी उघडा हिंडणार नाही गावात मग.
आले का जाऊ बाई, मी आले बरं का ते हे टाकून धुणं बिन.
अहो
आता तर काय करणार रे, काय करणार?
काय
अरे ही काय सोड काय पुताड?
गेला का काय दादा?
भुताड भुताड काय ड्रेस घातला नाही, कशी दिसते?
असं काय आवाज करतोय?
ए अरे ही पण कोण आहे? ओळखती तुला? ओळखती ओळखती.
अरे वहिनी आहेत.
इकड मुस्कड हाणू कर तुझं, इकडं बघ ना,
होय ना बायको, सगळ्यात भारी दिसायली हा?
तुला ओळखली काय बायको?
हं?
<laughs> बघा किती छान म्हणते तर तुम्ही बी असंच काय जरी म्हणा.
तुझं नरड आवळीन तुला जमतंय का नाही साडी घालायला? नाही ते ना असं काय कर, जीवच मारी
काय करतात काय करतात काय करतात काय करतात?
घेऊन आला.
मारून टाक.
मला पिऊ घालता काय? लाज वाटते का? हा? बाबू
जाऊ दे, 70 रुपयाचीच होती.
बघत असतो याकडे.
छान दिसती आज.
अ चेअरमन चल ना,
ए कोण आहे रे?
चल फिरायला.
अरे रे दाद्या, तो नाना काय म्हणत होता रे तो?
ते नाना ना, नाना मला बी भेटले होते रस्त्यात.
आता बोलतो.
मला नाना म्हणलं तुला चिकनी दिसू राहिली आज.
चप, आवाज नाही एखादा बी.
काय नाना
हा हा
काय म्हणला?
असं बोलला?
हो, मला म्हणले लई चिकनी दिसतीये, काय लावलंस?
दिसते काय तू चिकनी?
मला पण म्हणलेलं भारी दिसती.
म्हटलं काय नाही. मला पण.
तुझ्या ते झोपडे तर नका मारीन ना.
तू घरात नाही, तू साडी घाल पहिले, चल.
हा? साडी बिडी काय नसते घालत मी,
साडी घाल पाहिजे तू,
ए
ड्रेसेस राहून देत असते.
साडी घाल.
मी नाही घालणार.
अगं साडी घाल, असं नको घालू, नको नको, लोक काही म्हणते.
आ? मला आवडते, मी घालणार अशी.
अरे लोकांच्या नजर चांगला नाही तुला सांगतोय.
आणि तुमची नजर लय भारी आहे बाई. लोकांचं सांगत आहे मला.
तू घरात चल बर,
अरे पण तू बाईक आहे बाई, कसं केलं तरी
अहो तुम्हाला मी सांगते ना, मी साडीच घालणार नाही.
मी नाही घालणार.
घरात चल तू.
तो तिने ऐकलं का?
अहो,
तू ऐकेन ना मग ते
नाही.
अरे चेअरमॅन, अरे कस काय माल आहे ह्यो? कुणाला आहे ह्यो?
पाहिलं का?
तुमचा जाळ केला तुमचा.
ऐकलं?
अहो माल चांगला दिसला म्हणून विचारलं.
कसला माल वा?
बाटली घाल डोक्यात
हा?
म्हणजे काही काय मानलंय काय मी माल बिल
त्याच्या.
जोडा जोडा सारखाच आणलाय जवळजवळ.
काय?
काय
ही पार्सल मागवलं होतं काय? पार्सल
हे काय मानलाय माल बी आम्ही? होय.
काय अहो सारखा की
चप्पलीनेच तोंड फोडीन.
पाहिलं, कुत्र्यावानी दावा त्यात.
तुला आहे ना चपलीची अशी आरती करतो, तू हे दिष्ट काढतो, पण साडी घाल बाई.
अगं बाई जा घरात साडी घाल.
ए चेअरमन, एक क्वार्टर पाहिजे तू, चल.
क्वार्टरचं पेल
नाही घालायची साडी.
दोघांना दोन दोन पाच.
तुझा मी आलो, तू तू जा जा तिकडे. तो का तोंडी आलता
सांगतात साडी चल.
अरे कधी आली अक्षय, असं नको बाबा तू.
त्याच्या नंतर कसं पहिलं का तोंड्या कसा बघत डोळे वाचू वाचू एवढे डोळे करून.
ए
वहिनी काय?
हो वहिनीच आहे मी.
हो तिकडे चल.
मला वाटलं मी वहिनीच आली.
अगं बाई, शमी वहिनी दिसते.
चक्कर डोक्याचे.
सगळं डोक्यात
दिसते बरं का आज.
अय्या
तिकडे.
डोक्यात का वाटला काय हो?
इथं काय घरी काय आपलं काही हे काय असं तमाशातल्या बाया आणल्यासारखं उभं राहिला तुम्ही.
अगं जा घरात आणि साडी घालून ये ना.
आम्ही आजपासून
साडी नसते घालत.
आद्या चल ना गावात,
तू घरात हो, घरात हो, साडी घालून नाही घरात घरात घरात
ना,
त्या गावात चल ना.
अरे ना ना
आजपासून आम्ही ड्रेसच घालणार आहे. आम्ही साडी पीठ नसतो का?
ए अरे आद्या मी आलो 2 मिनिट थांब. आद्या अरे मी काय म्हणतोय, गावात चल ना.
तू साडी घाल. मी हाणली.
कशाला?
काय म्हणतोय
ए झिप
काय काम होत?
फालतू बायकोला चिकनी दिसते बरं.
सरक.
नाना
अरे काय दिसतीच मग ती कशी लाज होती बघितली.
ए अगं म्हातारे ते
तोंड मध्ये टाकली असं आहे ना.
आपल्या दोघे बायकांना
तुझ्या नवऱ्याला धर धरा धरा.
आहे कुठे गेली?
काय सडलंय काय डोकं बिंदू बिंदू.
बापरे, डेंजरच आहे.
अरे काय बाई आहे बाबा.
ना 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 हातीन तुम्ही जा जा पुढं जा, त्याला देतो पाठवून मी
अवघडच बाई.
ए ए
पुढं
ए आम्ही पाणी देतो तुला.
आता आता काय कर रे आद्या
तिकडे तिकडे नाही घरात.
नाही होणार, नाही होणार.
हा
ए घाण चप्पल आहे ती.
हो वहिनी चला तुम्ही घरात चला.
यांच्या ताईला यांचे नाही होत ना तुम्ही.
दादागिरी तसली दादागिरी माझ्या नाही दाखवायची.
हो का चपलीची होती नाही घरात
माझ्यावर पावर दाखवायचा नाही,
बरोबर म्हणती.
मला पावर दाखवायचा नाही.
आणि तुम्ही बी मला पण पावर दाखवायचं नाही, कळलं का? आणि मी नाही जाणार.
छापड्याच्याच खाली पाडीन तुला.
काय हा
अरे
हो.
मम्मी
ए एक काम करा, जा त्याला घरात घेऊन जा जेवा बिवायला घाला घाला.
हो मला भूक लागली.
आम्ही थांबतो दारात, राखान थांबतो,
भूक लागली?
हा
राखान थांबतो.
अरे बाबा
भूक लागली म्हणायला हॉटेल काय हॉटेल खोललं काय?
तुला तुला हणलं पाहिजे, तुला हणलं पाहिजे.
भूक लागली.
अरे मी काय केलं आता? मी साडी घालू काय?
मग ते बायको बाई लई चांगली दिसती आता बरं आहे का?
आता पहिले वाटलं मला काय माहित असं होईल म्हणून.
अरे माहिती ओळखूची आहे ना मला.
वहिनीला विचारा सांगते बहिणीच.
अरे बाबा हो घरात चल तू इकडं बाहेर.
अरे वहिनीने बोललेलं मला घरी वहिनी.
अरे तू कधी बोलली?
कुठं धावता, कुठं धावता?
मागं लागली
तुला जमते का आज जायला?
येडाची जत्रा.
नाही.
मग काय तर
मी तुझं नरड आवळून अशी फशी देईन, फशी.
जा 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 जा.
हा
अहो निघा की 10 रुपयाला.
कुठं निघू? आणि 10 रुपयाला तू येत
बाई हे काय प्रकार? काय हो, काय झालं
अगं पोटात कळ निघाली वाटतंय.
बाई?
बस इथं, इथंच बस, लांब नको रे जाऊ.
या माणसाचं काय करा बाई, जेवणा त्यावर नुसतं जातोय आतमध्ये.
मला एकट्याला काय माणसं रेटायचे नाही, इथंच बस तू.
इथं कुठं बसू? तुला सुचलावं लागल.
बस आता काय ती तुझी बायको टाकेल उचलून.
लयच अवघड आहे बाई या माणसाचं, नुसतं खाते नुसतं जाते.
अरे घाल ना का साडी घाल ना.
वहिनी कोणची आहे? वहिनी
ये हा.
ही आहे का? काय पेताळाची नाद लागली, चला ह्यांच्याकडून नाद लागत, चला
अगो बाई, बघ अगो बाई
जाऊ काय?
हा जा जा ना, जा बरं तू.
ह्यांना सुधरा ना, चला
जा.
नाही जा, इकडे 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 इकडे
अहो त्याला जाऊन दे, आम्ही दोघी येतो. चल ग, चल यांची
दोघी आता चला
इकडे इकडे.
जिरूनच टाकू आपण.
चला चला
चल यांची जिरू.
जाऊ.
हा जा, हा जा,
चला.
ए तिथे
जा तुम्ही जा.
जाऊ का आम्ही? जाऊ. झालं का तुमचं पोट मोकळं करून?
तू गेलता ना कुठतरी तास दोन तास
अयो हात धुतला का?
हा
तिकडेच बसायचं, आलतो ना मी.
दारू झागला का रे सगळी?
तू घरात होय हा
नाही होणार.
दारू झागला.
दारूच पितोय नुसतं, काय हागू नाही तर काय हो, दारूचाच वास येतोय सगळा.
बरं येता काय?
हो
हा जा ना, जा ना घेऊन.
नेऊ
हे बघा, ओ
हा पिशवी घेऊन ये.
चला दोघी.
काय गरज नाही, तुम्ही जा निघा.
त्या थिट्याला गोळ्या घालू का रे?
हे बघा ऐका ना, अहो तुम्ही दारू का नाही बंद करत बरं?
तोंड
आ
हा तुम्ही दारू बंद करा, आम्ही ड्रेस घालायचा बंद करू.
तुम्ही ना साड्या घाला, तुम्ही साड्या घाला, आम्ही दारू बंद, लगेच बंद.
ए बरोबर आहे आपल्या बायकाला.
हे बघा, तुम्हाला कसं कळत नाही हो, आम्ही का ड्रेस घालतो?
आजच दारू बंद, बंद
बाई, या माणसाला काय करा, पिऊन पिऊन डोकं खराब झालं की या माणसाचं मी काय बोलते त्याकडे लक्ष नाही.
अरे ऐकतो काय तुझ्या डोक्यात घालून टमरेल.
हा हा?
हा, बर, बोल
मी बोलते काहीतरी त्याचं ऐकून घ्यायचं का नाही तुम्हाला?
बोल बोल.
तुम्ही इथं दारू पिता, तमाशे घालता, तिकडे जाता, दुसऱ्यांच्या बायकावर नजर ठेवता, मग तुम्हाला कळलं पाहिजे ना, लोक तुमच्या बायकांवर नजर ठेवतात ते. म्हणून आम्ही हे सगळं नाटक केलं, घातले आम्ही ड्रेस, नाही आम्ही सगळं कदा साड्यावरच असतो ना.
ए, आद्या, काय होतंय रे? काय भांडणं लावले तुम्ही? काय भानगडी? हा? का तुम्ही एवढ्या गरम होतात?
ए माझी बंदूक आण.
गरम नाही व्हायचं तर काय करायचं मग?
शिव मला फार फुल घेऊन आलते.
नाही नाही थांब,
अहो तसं नाही.
माझी बंदूक आण तुझा बंदूक आण माझी.
हा, बंदूक आणून काय करू आपण?
माझ्या बायकोला फुल द्यायला आलता काय तू?
नाही हो, फोन नाही.
अगं या बंदूक आण.
चेअरमन काय?
नाही की चेअरमन, मी कुठं नाही म्हणतो तेव्हा.
हा
हे बाकीचे लोक तुम्हाला पाचतात दारू, तुम्ही खुशाल पिता नाही, तुमच्या बायकांवर नजरा ठेवतात, शोभतं का तुम्हाला?
हो तसं नाही, तसं नाही. आद्या काही सांगते ना.
काय सांगतात म्हणजे?
नाही, काही बी सांगत ते.
स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय मी तुम्ही वहिनीला फुल देताना.
नाही, काही सांगते, खोटं बोलते बरं का आद्या.
खोटं बोलतात?
ते आपल्याच आहे ना, आपलं काय होतं मित्रपणात समजा हे करून
हा, मित्र मित्र वैरी वैरी.
तुमचा मित्रपणा तिकडे ठेवायचा.
वैरी नाही एवढं. हो चेअरमन, सांगा ना त्यांना समजून.
हा चला निघा.
तुझा आपण गावातलं गावात बघू, आमचं
मी कुठं जाऊ गावात? अहो
आणि
घरी मिटू दे आम्हाला,
तुम्ही भांडणं चालले
तुम्हाला सांगते
आम्हाला
तुम्हाला आलोय मी.
दोघांना पण
आमचं आमचं घरी मिटितो आम्ही.
तुम्ही आज दारू सोडली तर आम्ही ड्रेस घालायचा सोडू, नाही तर
निघा. हा
आता तुम्ही साडी घाला, दारू आत्ता बंद,
सोडले.
बघा.
उद्या चालू. म्हणजे एक दिवस आपलं नाही
नाही
हे सुधारणार नाही.
उद्या नाही नाही नाही
चल आपलं,
जाऊ दे.
नाही नाही
नाही नाही
हे सुधारणारे नाही.
नाही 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 नाही
चल चल,
नाही
नाही बाप
आम्ही बॅग भरून चाललो.
नाही नाही मी सोडली दारू.
ए चल आपलं, चल,
नको नको नको.
आम्ही जातो.
अय हिरोईन,
अगं बाई, काय झालं?
काय झालं म्हणजे काय व्हायचं अजून?
हा
ते बघ पुरी कशा भारी दिसत्यात पंजाबी ड्रेस घालून. तुला काय फाशी येते काय?
हा मग काय
हा हम्म हम्म
मी घालायची काय पंजाब ड्रेस?
हा मग तू काय म्हातारी झाली काय?
हा बिघडले काय तुम्ही?
अरे पण तू का म्हातारी झाली का? ड्रेस मध्ये भारी दिसती ना,
आता माझं वय आहे का ड्रेस घालायचं? हा इकडे इकडे
मग काय ती घेऊन फिर. तुझ्यापाशी आपण बसत बी नसतो अजिबात नाही.
मी येते मग तुमच्याजवळ. काय झालंय नेमकं?
तुला ड्रेस पॅन्ट शर्ट नाही तर पंजाबी ड्रेस घाल, जमतय का?
पॅन्ट शर्ट
हा नाही तर पंजाबी ड्रेस घालायला जमतय का तुला?
कुठं बघून आले तुम्ही पॅन्ट शर्ट वाली?
ए काय सांगायची त्या बघ त्या आद्याच्या आणि त्या बाया बायका, अरे काय ड्रेस मध्ये भारी दिसत होत्या. आणि तू काय लाका म्हातारी, तरुण असताना म्हातारी दिसायला लागली.
अहो कशाला ड्रेस आणि कशाला पंजाबी ड्रेस पाहिजे तुम्हाला मी घातलेली? हा
तुला सोडून देत असतो आणि दुसरं लग्न करत असतो.
मग मी पॅन्ट शर्ट घालायचं का?
पॅन्ट शर्ट घालायचं मत असलं तर ठीक, नाही तर तुला घटस्फोट.
हा
आणि मग बायको बघितली मला, तिला आणत असतो पंजाबी ड्रेस वाली आणि एक पॅन्ट शर्ट वाली, त्यातली एक आणत असतो मी कोणतरी.
हा आणि केस आज म्हणता ड्रेस घाल, उद्या म्हणता केस काप इतके कर, बाप कर
तर बॉबकट बॉबकट हा असा मस्त एवढा एवढा एवढा.
का बॉयकट नको का? हा कुठून सुधारलंय आणि काय पिताय?
जमतंय का तुला सांग? ठीक आहे, अमृत आहे, दारूलाच अमृत म्हणते, तुला कळतं का?
हा दारू आहे. हा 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 हा.
गोट भर घेऊन बघ कसा असा स्वर्गात गेल्यासारखं वाटत आहे. घेते का? घे.
काय याला का लोकांच्या बाया मस्त दारू पितेत, एन्जॉय करतेत आणि याला चहा सोडून दुसरं काय?
अहो डुक्कर आल्यावानी वास येतोय त्याचा.
तर स्वर्ग दिसतो, स्वर्ग माहिती का घेतलं असं मस्त माणूस हवेत चालल्यासारखं वाटतं, हवेत हवेत.
हा, अहो कशाला तुम्हाला या अवदासा सुचली आणि काय?
तुला जमतंय का जाऊ मी?
हा? इकडे या, इथंच थांबा, कुठं जायचं नाही तुम्ही. आणि ती दारू बिरू प्यायची नाही, तसलं नाद.
तुला ड्रेस घालायचा का नाही? नाही ते दारू सुटत नसती.
कोणचा ड्रेस घालायचा ते सांगा.
पंजाबी ड्रेस घाललाय तर पॅन्ट शर्ट घाल, बाहेर दिसतील हिरोईन पेक्षा बाहेर दिसशील.
त्यांनी काय होईल? आणि त्यांनी काय होईल?
त्यांनी काय होईल म्हणजे तुला फिरायला नेईन
हा,
ए बापू, अरे काय म्हातारपणात लवकर तो काय आवाज येतोय तिकडं?
मग. मग
खूळ लागलाय त्यांना, खूळ.
काय म्हणतोय?
पंजाबी ड्रेस घाल, मी अमकीच बघितलं तमकीच बघितलं.
अरे हाय ना अधिक माणूस आहे, घालायचा ड्रेस काय होते त्याला?
मग
अहो भाऊजी माझं वय आहे का आता?
अहो माणसाने जोवर जोवर
आता मस्त वय नाही, पण आता त्यांचं तरी काय म्हणायचं वय आहे का?
पॅन्ट शर्ट घाल.
जिवंत आहे ना तर हाऊस मौज करायचं, मस्त आयुष मध्ये जगायचं आणि काय
ऐका, आलंय ना त्यांच्या बी मनात तर घ्या तुमच्या बी ध्यानात.
तुम्हीच ऐका.
मग.
काय मोकर,
चल पॅन्ट शर्ट आणू एक, चल.
नाही नाही, कायचा पॅन्ट शर्ट बघितलं का?
नाही पॅन्ट
ऐका
अहो घेतोय राहुल.
शर्ट, पॅन्ट शर्ट वाले घेऊन ये ना, तुला नसलं यायचं तर
आता
आणि चला,
तिकडूनच आणीन.
नका उद्योग वाढवू, तुम्ही घ्या.
चला पॅन्ट शर्ट घेऊ आपण, चला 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 चला.
धरून चल की हालती का
मी काय हालते? अयो मी काय हालते बाई, स्वतःच हालते.
ते बा.
आम्ही काही येणार नाही, आम्ही चाललो माहेरी. चल पळ.
थांब ना, थांब थांब थांब. नाही दारू नाही, दारू नाही पिणार, दारू नाही पिणार, अजिबात दारू नाही पिणार. नाही जाऊ नको तुम्ही.
काय
दारू सोडली,
आधी सोडली, सोडून दिली दारू माहिती समजा जाणार,
सोडली?
अजिबात नाही जाणार.
हा फक्त दारू पिणार.
पिणार नाही.
तुमचं
नाही प्यायला.
तुझी शपथ, तुझी शपथ,
कसं आहे, तुमचं कसं आहे ना की आज म्हणता तुम्ही दारू सोडणार दारू सोडणार, पण उद्या परत चालू करतात.
अजिबात नाही. आता शपथ घेतली, कधी घेतली होती मी अजून शपथ? नव्हती घेतली. आता बंद.
आणि जर तुम्ही परत दारू पिला तर शर्ट्स घालूनच आम्ही हिंडतो ना बाबा, मग तो
अरे नको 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 नको
अरे तुम्हाला लाज आहे का थोडा?
प्रश्नच नाही मग.
दररोज दारू पिऊन येतात, त्या पोरींनी काय करायचं? दारू म्हणजे लय चांगली का?
ना, आता बंद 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 केलं ना.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा, इकडे सरळ उभा राहा.
असे उभा राहा जरा.
मला एक सांग, तुम्ही रोज दारू पिऊन आले, त्यांनी कमून ड्रेस घातले असेल याचा काय अंदाज घेतला का? आणि आम्ही काय येडे नाही ते त्यांच्यावर लाईन मारायला आणि त्याला आम्हाला बुद्धी आहेत, आम्हाला एवढे गु खात नाहीत आम्ही दररोज. तुम्हाला तुमचा तमाशा आहे ना, तुमचं तुम्हाला धडा शिकवायसाठी आम्ही त्यांचे नाटकं केलेत का तुम्ही ड्रेस घाला पोरींना म्हणलं आम्ही तुमच्यावर लाईन मारितो ही त्यांना दाखवून देऊ, तरी तुमचे डोके जागे येणार. एक जण म्हणतो आता सोडतो, एक जण म्हणतो उद्या बंद करतो.
बघा ना नाना,
हा का दारू म्हणजे लय सर्वस्व आहे काय? का दारूमुळे सगळं मिळणार आहे?
त्यांना वाटतं दारू म्हणजे स्वर्ग.
हा अरे सोन्यासारख्या बायका येतात आणि ते होऊ शकतं ना, तुम्ही जर दारू पेलं ना ते दुसऱ्या लाईन मारणारच आहेत.
मग काय तर, पण मग काय तर.
ना तुम्ही आमचे कान उघडले बरं का.
दारू बरी का बायको बरी एवढं सांग, बरोबर ना?
बायको बाय
दारू आयुष्यातून उठीन आणि बायको प्रपंच करून दाखवीन.
प्रपंच करून दाखवील.
आणि ह्याच्यामुळं दारूमुळं ना लय जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत. आपला संसार नको ना उद्ध्वस्त व्हायला, म्हणून मी सांगते नको दारू पिऊ तुम्ही.
कळतंय का, घुसतंय का काही डोक्यामध्ये? म्हणूनच आम्ही सगळ्यांनी प्लॅन केला.
बरं आम्ही त्यांना काय असं नाही म्हणत ना, तुम्ही कायमच सोडा.
येडे आहेत का त्या ड्रेस घालायला? त्यांना कळत नाही का ड्रेस घालायला?
मग काय तर.
बावळट आहेत का ते?
नाही ना ना आमचं चुकलं बरं का,
आजपर्यंत साड्या घालत होते, आज कस काय ड्रेस, अचानक
नाही नाही,
अजून
ड्रेस कस काय?
चुकलं आमचं, चुकलं.
हात थोडं डोक्यात.
हा
कुची चुकलं बा, मला माफ कर.
आम्ही आता दारू पिणार नाही. आम्ही दारूकडे आता बघणार बी नाही. दारूचं आम्ही आता नाव घेणार पण नाही.
पूर्ण जर हे उद्या दारू पेले तर काय घालायचं माहिती का?
नाही नाही पेणार, नाही पेणार.
एवढीच पॅन्ट आणि एवढा शर्ट
अय नको बाय, पाय पडतो तुला,
हा, मी तर तसंच करणार
आणि सगळ्या
नको
मग. हा,
गावात हिंडायचं.
नको नको, नाही दारू बंद, दारू बंद.
नवरा दारू सोडित नाही तोपर्यंत कपडे घालायचे.
आता उतरून गेली बाई ना, थोडी हाय डोक्यात दारू.
हो
सोडली ना बाबा.
असणारच ना.
सोडली नाही. उद्या जर पेले खुशी, उद्या जर हे पेले तर तुम्हाला पर्याय मी कपडे आणून देतो.
अख्खी बॉटल तर हाणली तिथं.
चालतंय नाना, तुम्ही जसं
चालेल
नाही ना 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 पेणार नाही,
म्हणता आज तसंच होणार.
होणार का नाही?
होणार.
हो, मग तुमच्या शब्दाच्या बाहेर आहे का
तिथे इकडे आव
नाही पेणार.
आम्ही?
एक मिनिट.
ना ना, तर लय आगावच.
काय आगावे?
हा गाव का काय
हा, चांगल्यासाठीच बोलते ते, त्यांच्या शब्दाच्या
काय म्हणता ना,
ठरलं होतं आपलं?
बाहेर नाही आम्ही.
यांचे
हे मी दारू सोडल्यावर काय कर, या पूर्ण ड्रेस कोणी घालायला लावले?
आपणच घालायला लावले.
पण तसं ना लईच वाईट केलं तुम्ही, पण जाऊ दे, आमच्यासाठी
दावट येतो आम्ही. काय वाईट केलं?
वाईट काय केलं तुमचं? काय वाईट केलं?
चांगलंच केलं ना.
अरे तुमच्यासाठी तुम्ही एक दिवस सुद्धा देऊ नाही तर
चांगलं झालं.
अरे घरात पेतात तुम्ही, नालायक कोणी याला उभा राहताय ना.
काय करायचं त्या पोरींनी? हा
हे दारू काय पितोय घरात, बाटल्या काय करतोय, पुरींनी काय करायचं रे? त्यांनी काय झक मारायला लग्न करून दिले बापाने त्यांच्या?
आई याने आणलेली हे हिसकून पितोय.
अयो, माझी दारू तू प्यालाय ना, पैसे
बंधू प्रेम, बंधू प्रेम.
अरे मग हे दाखवायचं होतं तुम्हाला काय
काय
बरं तुम्हाला याला एक काम करा, यांची काय जुळणार नाही यांची यंत्रणा, तुम्ही
होतंय काय केलं नाही.
ओ नाही ना, नाही
माहेराला जा.
नाही,
आम्ही
पेणार, नाही
नको नको
बाहेर
पेणार, नाही.
ना ना.
आम्ही चाललो.
नको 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 नको, जाऊ नका, जाऊ नका,
काय नको, काय नको, पडा
पडा मग पाया दोघींचे दोघे पडा पाया,
पड पड.
नाही करणार नाही.
पडा पाया. आणि दारू पिणार नाही म्हणून.
घरी गेला पुरतो ना,
नाही इथं पडा माणसात,
पडा इथं
अरे घरी गेला,
आमच्या देखता पडा,
तुम्हाला बायका लागत आहेत का?
घरात गेला पुरतो ना,
आमच्या देखता पडा,
ठेवायच्यात का लावू वाट?
आमच्या देखता पडा. मी फोटो काढून घेतो.
पडावंच लागेल.
पडा
म्हणजे हे परत दारू पेल ना तर मला गावात दाखवायला होईल.
वाकून खाली, खाली वाकून पडा.
मा मानक्यात गॅप आहे, मला वागता नाही येत.
ए तुम्ही तू पाय पडा.
वाका असं वाकलं तर
ए पूर्ण जा बाहेर आला
माग मानक्यात गॅप आहे.
अरे बाटली
जा.
अ, नको, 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 पडतो पडतो.
पाय पडा. आणि जर इथून पुढे दारू पेले ना तर यांचा व्हॉट्सअपला फोटो टाकतो मी.
मा मानक्यात गॅप आहे.
ए पड ना चेअरमन,
पडा.
ठीक आहे, पडलो ना.
अबा का बघ यांचा फोटो काढाय.
आता
आता काय करायचं माहिती का,
उठा,
आता बायकोच्या पाया पडलो.
जर हे दारू पेले तर हाच फोटो कुठं टाकायचा?
व्हॉट्सअपला
व्हॉट्सअप गावात टाकून द्यायचा.
ए नको रे, एवढी इज्जत नको घालू, पण नाही पेणार रे, नाही पेणार. पण तू आधी पहिली साडी घाल, बाई, साडी घाल.
आणि चला जा तुम्ही साड्या घाला आता घरात, संपला विषय.
हा
चालतंय, जातो.
परत करा मग सांगते तुम्हाला.
ए बाई चल ना आता.
नाही हिंडलं शर्ट घालून बघा मग.
नाही नाही, इकडे ना, इकडे ना. याला आपल्या उताराचं काय करायचं रे? थोडी थोडी पाय ना, गपची गपची हलव की
गप्प आहे बाबा. एक तर चांगला आधी इंग्लिश पेत होतो, त्यामुळे देशीची सवय लागली.
गप सारमडी हलवली.
आतला कसला भाऊ आहे?